महापालिकेच्या प्रभागनिहाय आरक्षण सोडतीचा रंगीत तालीम सोमवारी हुतात्मा स्मृती मंदिर येथे घेण्यात आला. महापालिकेच्या प्रभागनिहाय आरक्षण सोडतीची रंगीत तालीम सोमवारी हुतात्मा मंदिर येथे घेण्यात आली. मंगळवारी सकाळी सर्वांसमोर आरक्षण सोडत काढण्यात येणार आहे. या आरक्षण सोडतीनंतर सर्वच प्रभागातील इच्छुकांच्या तयारीला वेग येणार आहे. राज्य निवडणूक आयोगाने महापालिका आयुक्तांना 30 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबर 2025 या कालावधीत आरक्षित जागांची संख्या निश्चित करून आयोगाच्या मान्यता मिळवण्याचा प्रस्ताव सादर करण्याची सूचना केली होती. त्यानुसार प्रशासनाने आरक्षण सोडतीचा प्रस्ताव पाठविला आहे. महिला आरक्षणाची सोडत मंगळवारी 11 नोव्हेंबर रोजी सकाळी 9:30 वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात होणार आहे. या सोडतीच्या रंगीत तालीम प्रसंगी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्यासह निवडणूक कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. आरक्षण जाहीर झाल्यानंतर 14 नोव्हेंबर रोजी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे. त्यामुळे सर्वच प्रभागातील इच्छुकांच्या तयारीला वेग येईल. दिग्गज नगरसेवकांचे प्रभाग महिलांसाठी राखीव झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबातील महिला सदस्यांची नावे उमेदवार म्हणून पुढे येणार आहेत. महापालिकेच्या प्रत्येक प्रभागात महिलांसाठी 2 जागा राखीव राहण्याची शक्यता आहे. अनुसूचित जाती आणि जमातीचे आरक्षण सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या प्रभागात उतरत्या क्रमाने होणार आहे. महानगरपालिकेची प्रभाग रचना 2017 प्रमाणे झाली आहे. सर्वाधिक बदल प्रभाग 20 आणि 21 मध्ये झाले आहेत. त्यामुळे 2017च्या आरक्षणात काहीसा बदल होणार आहे. विशेषतः प्रभाग क्रमांक 21 मध्ये अनुसूचित जातीसाठी एक जागा राखीव होण्याची शक्यता आहे.